राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला एक महिन्यामध्ये 5 किलो वजन कमी करायचे. एक महिन्यामध्ये 5 किलो वजन हे व्यायाम तुम्हाला कमी करून देणार आहे. तुम्हाला पूर्णपणे एक महिन्यापर्यंत हे व्यायाम करायचे. सकाळी उठल्या उठल्या करा किंवा इव्हिनिंगच्या टायमाला 4 ते 5 वाजेच्या टायमाला जेव्हा तुम्हाला खाली टाइम आहे ना त्यावेळेस पण तुम्ही करून आणि तुमचा दिवसाची रुटीन करू शकता. हे व्यायाम तुम्हाला 5 किलो वजन एकदम सोप्या पद्धतीने करून देणार आहे. कोणालाही करता येतील असे व्यायाम मी घेऊन आलेली मित्रांनो. नक्की करून बघा, रिझल्ट तुम्हाला नक्की भेटेल. त्यात तुमचं पोट, मांड्या आणि संपूर्ण शरीराचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. कमरेला ट्विस्ट बसणार आहे, पोटावरती ताण येणार आहे. नक्की करा. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा मित्रांनो. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं, ह्या पद्धतीनं तुम्हाला उभं राहायचंय आणि दोन्ही हातांना तुम्हाला वरती घेऊन जायचंय. आता ह्या पद्धतीनं वरती नेल्यानंतर तुम्हाला एक हात खाली आणायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला पाय बाहेर काढायचा आहे. हे बघा, हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 50 वेळा. सोपा व्यायाम आहे. 25-25चा सेट घ्या. सकाळी उठल्या उठल्या जर केला तर रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीनं दिसणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 आणि 1. यातच दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये हातांना ह्या पद्धतीने घेऊन हलकासा ट्विस्ट करायचंय, तरी कमरेला चांगल्या पद्धतीने तुमच्या ट्विस्ट बसणार आहे आणि टाचेला हात लावायचे. हे बघा, हलकासा ट्विस्ट झाला ना तरी तुमच्या चरबीवरती हळूहळू हळूहळू पूर्णपणे ताण येतो, जो एक महिन्यात तुम्हाला 5 किलो नक्की कमी करून देणार आहे. हातांना ह्या समोर समोर घ्यायचंय आणि हे बघा, फक्त टाचेला हात लावायचा आहे. ज्यावेळेस टाचेला हात लावाल त्यावेळेस ट्विस्ट घ्यायला. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 50 वेळा करायचा आहे. 25-25चा सेट घ्यायचा आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. कंबर आणि पोट कमी व्हायला मदत होणार आहे. आता जाऊया तिसऱ्या व्यायामाकडे. तिसऱ्या व्यायामामध्ये पायांमध्ये गॅप घ्या, हातांना खांद्यापासून मोकळं करायचंय आणि हे बघा ह्या पद्धतीनं तुम्हाला गुडघ्यापर्यंत फक्त हात आणायचा आहे, खाली नाही जायचं, अंगठ्यापर्यंत नाही जायचंय, फक्त गुडघ्यापर्यंत हात आणायचा आहे. हलकासा पोट आणि कंबर ट्विस्ट होईल. हे बघा, करून बघा, सोपा आहे आणि रिझल्ट पण नक्की हे होईल आणि तुम्हाला सगळ्यांना करता येईल असे व्यायाम आहे. 50 वेळा घ्यायचा आहे, 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हलकासा पोटाला आणि कमरेला ट्विस्ट बसतंय मित्रांनो, नक्की करा. जाऊया पुढच्या व्यायामाकडे. पुढच्या व्यायामामध्ये काय करायचंय, तुम्हाला हातांना मानेच्या मागे घ्यायचंय आणि फक्त पोट गोळा करायचंय पूर्णपणे. त्यावेळेस काय करायचंय, हात आणि पाय पूर्ण जवळ आणायचे. हे बघा या पद्धतीनं पाय वरती आणायचा आहे आणि पोटाला गोळा करायचंय, चरबीवरती ताण द्यायचा आहे आपल्याला. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 50 वेळा, 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. नक्की करा मित्रांनो. व्यायाम सोपे पण तितकेच आहे जे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं 5 किलो वजन एका महिन्यात कमी करायला मदत करणार आहे. जाऊया पुढच्या व्यायामाकडे. आता पुढचा व्यायाम. आता पुढच्या व्यायामामध्ये हातांना पूर्णपणे वरती घ्यायचंय आणि एकच हात तुम्हाला खाली आणायचा आहे. हे बघा, पाय आणि हात तुम्हाला जोडायचे, पूर्णपणे पोटावरती ताण द्यायचा आहे. वजन कमी करायला खूप फायदेशीर व्यायाम आहे. व्यायाम करायचा आहे 50 वेळा, 25-25चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, म्हणजे ज्यांनाही आता व्यायामाची गरज आहे, ज्यांना एक महिन्यात 5 किलो कमी करायचं आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.